महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
माहूर कर्तव्यदक्ष तहसीलदारांच्या पुढाकाराने अखेर महामार्गावरील पथदिवे सुरू, पथदिव्यांना श्रेयवाद नडला. माहूर शहरातून जाणाऱ्या महामार्गावरील पथदिवे नवरात्रोत्सवात सुरुवातीचे 5 दिवस सुरू होते. त्यानंतर श्रेयवाद उफाडून आल्यानंतर हे पथदिवे बंद झाले. सदर बाब काही पत्रकारांनी दिनांक 3 डिसेंबर रोजी रात्री 8 वाजून 30 मिनिटांनी कर्तव्यदक्ष तहसीलदार अभिजित जगताप यांच्या निदर्शनास आणून दिली. त्यांनी लागलीच चक्रे फिरविल्याने त्याच रात्री 11 वाजता हे पथदिवे सुरू झाले. त्यामुळे पोटशूळ उठल्यानेच पथदिवे बंद होते यावर शिक्कामोर्तब झाले. महामार्गावरील पथदिवे बंद असल्याने सर्वत्र अंधाराचे साम्राज्य पसरले होते. त्याचा त्रास शहरवासियांसह भाविकांना होत होता. काही पत्रकारांनी सदर बाब तहसीलदार अभिजित जगताप यांच्या निदर्शनास आणून देताच त्यांनी तत्परतेने लक्ष देऊन पथदिवे सुरू करून दिल्याने त्यांच्या कर्तव्य दक्षतेचे सर्वत्र कौतुक होत आहे. तहसीलदार जगताप हे नगरपालिका निवडणुकीत व्यस्त असल्याचा विपरीत परिणाम मात्र यात्रा व्यवस्थापनेवर झाला अशी चर्चा सर्वत्र सुरू आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूज प्रतिनिधी संजय वडसकर, माहूर, नांदेड.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन.